राज्यातील महाविकास आघाडी सरकार वसुली सरकार आहे. काम तिघाडी काम बिघाडी आहे. यातील मंत्री भ्रष्ट आहे. शिवसेना मंत्र्यांमुळे युवतीला जीवन संपवायला लागले. मंत्र्यांनी भ्रष्टाचार केल्याने तपास सुरू आहे. आता मेळघाटामध्ये कुपोषित बालकांची संख्या वाढली. त्याचे पद याच सरकारच्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्याकडे आहे. त्या अमरावती जिल्ह्याच्याच पालकमंत्री असताना संख्या वाढलीच कशी, अशी घणाघाती टीका भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षा उमा खापरे यांनी केली आहे. त्या पश्चिम Vidarbha दौऱ्यावर आल्या असता अमरावती शहरात त्यांनी विदर्भ न्यूजकडे प्रतिक्रिया व्यक्त केली. राज्यातील महिला सुरक्षित नाही. मंत्रीच असे वागत राहिले तर जनतेने जावे कुठे? त्यामुळे आता हेच सरकार वसुली सरकार आहे, असे महाविकास आघाडी सरकारला खापरे यांनी नाव ठेवून चांगलीच शाब्दिक खरडपट्टी आपल्या टीकेच्या माध्यमातून काढण्यात आली.
जे मी माझ्या प्रत्यक्ष दौऱ्याच्या मध्ये समजलं, त्याच्यामध्ये मेळघाटमध्ये कुपोषित बालकं भरपूर आहेत. ते मला आश्चर्य वाटते, महिला व बाल कल्याणच्या मंत्री ह्या इथल्या आहेत, पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री ही महिला आहे. आणि जेव्हा पालकमंत्री महिला आहे त्यावेळेला कुपोषित बालकं कशी निघतायत? आश्चर्याची गोष्ट आहे. आज महिलांवरती अन्याय अत्याचार प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत. नागपूरची परवाचीच घटना आहे, एका मुलीला रिक्षावाल्यांनी दोनदा बलात्कार केला. ह्या राज्यामध्ये जी बलात्काराची, जी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा अतिशय मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि महिलांची सुरक्षितता ह्या राज्यामध्ये नाहीये. तीन तिघाडी कामबिघाडी सरकार आहे. ह्या सरकारमध्ये फक्त वसुली आहे. म्हणजे ह्याच नागपूरमधल्या Vidarbhaतला गृहमंत्री होता, 100 कोटीच्या ह्याच्यात आता बाजूला पडलेला आहे. हे वसुली सरकार आहे शिवसेनेचा, यवतमाळचा, ज्यांच्यावरती आरोप आहे की त्यांच्यामुळे एका बिचाऱ्या मुलीला आत्महत्या करावी लागली. असे शिवसेनेचे नेते आहेत, मंत्री. राज्यात चाललंय काय? जर मंत्रीच अशा पद्धतीने वागायला लागले तर जनतेने जायचं कुठे? आज शिवरायांच्या भूमीमध्ये आहोत का मुघलांच्या भूमीमध्ये आहोत? ह्या प्रश्न हा सर्व महिला आमच्या जनतेच्या मनात आहे आणि हे अतिशय वाईट आहे. हे सरकार तीन तिघाडी कामबिघाडी सरकार आहे. या सरकारमुळे आज महिला सुरक्षित नाहीत, कुपोषित बालक आहेत. आणि माझं सांगणं आहे, या आज अमरावतीमध्ये मी आहे, अमरावती इथल्याच त्या मंत्री आहेत की ताई आपल्या मुलांना खायला घालता ना, जरा त्यांच्याकडे पण लक्ष द्या. ही काळजी घेण्याची आवश्यकता महिला बालकल्याणच्या मंत्रींना आहे, पालकमंत्र्यांना आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सरकारमध्ये गेल्या काही वर्षामध्ये जे वर्ष दीड वर्ष झालं त्यांचं, तर त्याच्यामध्ये प्रत्येक घटना अशा घडत आहेत. अहो, पनवती सरकारच आहे.
कारण करोना आला, एकदा आला, दोनदा आला, तीनदा येणार आहे. कोकणामध्ये सर्व ठिकाणी पूर येत आहेत, कोकणात तर तीनदा पूर आला. तुटपुंजी मदत कोकणाला ह्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती पण त्यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही हे तर शंकाच आहे. अशा सरकारने घरी बसावं अशी आमची मागणी आहे महिला मोर्चाच्या वतीने.
राज्यात दौऱ्यावर असताना समग्र बूथ अभियान अंतर्गत बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, वाशिम जिल्ह्यात दौरा करून त्यांनी अमरावती शहर ग्रामीण भागातील महिलांच्या बैठकी घेतल्या. आगामी काळात जिल्हा परिषद मनपामधील 50% यश हे भाजपा महिला मोर्चाचे राहील असेही मत खापरे यांनी व्यक्त केले.
समर्थ बूथ अभियान ह्या अंतर्गत भारतीय जनता पार्टीचं काम सध्या जोरात सुरू आहे. महिलांमध्ये सुद्धा ती जागृती व्हावी, महिलांनी सुद्धा बूथ रचना काय असतं ते समजलं पाहिजे. माझ्या आधीच बूथ रचनेच्या संदर्भामध्ये इथे प्रत्येक जिल्ह्याच्या बैठका झाल्या होत्या, परंतु महिला मोर्चाने त्याच्यामध्ये सन्मानित व्हावं, सक्षम व्हावं आणि संघटना महिला मोर्चाला जास्त प्रमाणात कळावी, कारण आगामी काळामध्ये खूप साऱ्या महिला नवीन पक्षामध्ये आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा संघटनात्मक माहिती व्हावी, बूथ रचना माहिती व्हावी. पुन्हा प्रवास होता. माझ्या समवेत माझ्या प्रदेशाच्या महामंत्री अश्विनीताई जिचकर ज्या नागपूरवरून आहेत, सुरेखाताई लुंगारे ह्या प्रदेश सचिव आहेत, नगरसेविका अमरावती ह्या पूर्ण दौऱ्यामध्ये होत्या, नैनाताई मनतकर ह्या अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझ्या समवेत होत्या, त्या उपाध्यक्ष आहेत. ह्या समवेत आम्ही हा प्रवास केला आणि अतिशय चांगल्या बैठका ह्या महिला मोर्चाच्या झाल्या. म्हणजे मला आश्चर्य वाटलं की ग्रामीण भागामध्ये सुद्धा महिला राजकीय क्षेत्रात काम करायला पुढे आहेत, म्हणजे त्यांना सुद्धा शक्ती केंद्र बूथ म्हणून माहीत आहे आणि खूप चांगलं काम आगामी काळामध्ये महिला मोर्चाचं उभं राहिलेलं आहे. आणि आगामी काळातल्या येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद ह्याच्यामध्ये चांगलं यश हे 50% महिलांचं मतदान आहे, ते चांगलं यश हा महिला मोर्चाच्या माध्यमातून मिळेल. माननीय चंद्रकांतदादा पाटील, माननीय देवेंद्रजी, माननीय रामदासजी आंबटकर जे प्रमुख बूथचे आहेत, ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू आहे. तर निश्चित चांगलं यश महिला मोर्चाच्यामुळे मिळेल असं मला विश्वास आहे. ह्याच्यामध्ये 1+30 असं बूथची रचना आहे, त्याच्यामध्ये 5 महिला ह्या महिला मोर्चाच्या वतीने असतील आणि खूप चांगलं यश ह्या निवडणुकीमध्ये मिळेल असा विश्वास आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.